नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव लाईव्ह दाखवलेला आहे. आज दिनांक 16/1/2024 आजचा जो कांद्याचा लिलाव आहे, आपला जो लिलाव लाईव्ह आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज दाखवलेला आहे, तुम्ही जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परत एकदा आवक घटलेली आहे. कालच्यापेक्षा परत 5 गाडी आवक कमी झालेली आहे. काल 95 गाडीची आवक होती आणि आज जी आवक आहे ती फक्त 90 गाडीची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर चांगलाच परिणाम झालेला आहे आणि चांगलाच बाजारभाव आज वाढलेला पाहायला दिसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं गरवा कांद्याचा बाजारभाव पाहिला असता तर एक नंबर जो बाजारभाव आहे 3800 ते 3900 रुपयेपर्यंत काही एक दोन बोटावर मोजणारे वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर जो माल आहे जो गरवा तो 3500 ते 3400 रुपये दरम्यान आज गेलेला आहे. आणि जो लाल कांद्याचा बाजारभाव पाहिला असता तर एक दोन जो वक्कल आहे 3400 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे ते 2800 ते 3100 रुपये दरम्यान आज पाहायला भेटलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज एक नंबर लाल कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये भेटलेला आहे. दोन नंबर जो आहे 2500 ते पासून सुरुवात आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे तो 1100 ते 1500 रुपयापासून सुरुवात आहे. चांगलाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि जो कोणी शेतकरी अजून पण लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जा आणि लाईव्ह व्हिडिओ पहा. आणि मी सांगितलं होतं की बाजारभावामध्ये नक्कीच तेजी येणार आहे, त्याच गोष्टीने आता आपण परत एकदा आज लाईव्ह जे तेजी मार्केटमध्ये आज व्हिडिओ बघितला, भाव चांगलाच राहिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अशीच आवक राहिली तर निश्चितच बाजारभावामध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही आवक मात्र आटोक्यात ठेवण्याचे प्रयत्न करा. असंच आवक राहिली तर 100% बाजारभाव परत एकदा 4000 पार होण्याची शक्यता आहे. तर भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.